नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आपण आहोत पोलादपूरला आणि जसं मी तुम्हाला पाचगणीच्या ब्लॉगमध्ये एपिसोडमध्ये सांगितलं की आपण पोलादपूरला एक ठिकाण आहे, सुंदर ठिकाण आहे, निसर्गरम्य आहे. kudpan गावाला bhimachi kathi म्हणून ठिकाण आहे. तिकडे एक असा सेपरेट डोंगर उभा आहे, I think पंधराशे फुटाचा तो डोंगर असेल. तर तिथे आपण भेट देत आहोत. आणि कुडपणला मिनी महाबळेश्वर असेही ओळखलं जातं. poladpur स्टँडपासून किंवा poladpur मार्केटपासून पस्तीस ते छत्तीस किलोमीटर आहे kudpan. आणि जाण्याचा जो मार्ग आहे हा अप्रतिम आहे. पावसाळ्यामध्ये तर स्वर्ग असतो kudpan, पूर्ण धुकं वगैरे जबरदस्त असतात सीनरीज. तर आता आपण तो पूर्ण रूट एन्जॉय करणार आहोत. आजूबाजूचा निसर्ग तुम्हाला दाखवणार आहोत, ड्रोन शॉट्स दाखवणार आहोत आणि कुडपणची एक सुंदर अशी विजिट अनुभव करणार आहोत. मी खूप वर्षानंतर परत चाललो आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. तर कुडपणला जाण्यासाठी तुम्हाला poladpur महाबळेश्वर रूटनी जायला लागतं आणि मध्ये एक ब्रिज लागेल, तिथून मग आपल्याला राईटकडे वळायचं आहे. तर हा पहिला पूल लागतो आपल्याला poladpur मार्केट क्रॉस केलं की महाबळेश्वर रूटला, आणि इथून तुम्हाला राईटला वळायचं आहे. इकडे बोर्ड लागलेला आहे, पण आता त्याच्यासमोर बॅनर्स आहेत आणि हा रस्ताही निसर्गरम्य आहे. आता आपण थांबलेलो आहोत. हा रस्ता कंटिन्यू होतो कुडपणकडे. इथून आपण आलो poladpur मार्गे आणि इथे पुढे ना मस्त असा माळ आहे. तर आपण ड्रोन शॉट्स घेतोय आता. शेखर ड्रोन रेडी करतोय आणि फॉलो मी मोडवर ठेवणार आहे तो त्याला. तर कार अशी पास होतानाचे जे ड्रोन शॉट्स आहेत ना ते आता आपण बघूया.
दादा, kudpanपर्यंत रस्ता चांगला आहे ना? Kudpanपर्यंत रस्ता चांगला आहे का? चांगला आहे ना? तर आता आपण इथे मोरगिरीला आहोत आणि हा जो स्पॉट आहे ना हा पावसाळ्यामध्ये बघण्यासारखा असतो. हिरवा गार असतो सगळा. हे सगळे माळ आहेत ना, हे पूर्ण असं ग्रीन कार्पेट कसं दिसतं तसं हे सगळं दिसतं. तिथे खाली गाव आहे. दादा काय विकतायत काय माहिती, भांडी विकतायत वाटतं. अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे, खूप वरती जायचं आहे. अजून आपण ऑन the vetch आहोत. अकरा वाजायला आलेत. असा रस्ता कंटिन्यू होतोय आणि इथून परत आता आपण एक ड्रोन शॉट घेतोय, कारण हा जो व्ह्यू आहे ना हा आपल्याला मग त्या बाजूने नाही मिळणार. आपल्याला एकदम वरती जायचं आहे. I think त्या दिशेला कुठेतरी जायचं आहे, कन्फर्म करूया. आणि तो खाली गाव आहे तो किती सुंदर दिसतोय बघा, शेती वगैरे केलेली आहे.
तर आता आपण kudpan गावात पोचलोय, पण हे kudpan बुद्रुक आहे, म्हणजे हे खाली आहे गाव आणि आपल्याला जायचं आहे kudpan खुर्दला. अजून साडेसात किलोमीटर आहे. तर मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहोत. रस्त्याला चढ जबरदस्त आहे, म्हणजे कंटिन्यू ह्या अशा स्लोपनी गाडी चढवत आलो आहे आपण. आणि हा बघा, हा आहे तो डोंगर ज्याला bhimachi kathi म्हणून ओळखलं जातं. हा पूर्ण उंचच्या उंच एक कडा किंवा एक डोंगर हा सेपरेट असा उभा आहे. त्याला bhimachi kathi का म्हणतात हे नाही माहीत. जर गावामध्ये कोण आपल्याला भेटलं तर आपण ते पण जाणून घेऊया. आणि ह्या दिशेला एक वॉटरफॉल आहे, I think पुढे जाऊन तो दिसतो, हा इथे समोर. तर तो पावसाळ्यामध्ये बघण्यासारखा असतो. आणि ह्याला आणि ह्याला प्रति महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. आता kudpan खुर्द गाव ॲक्च्युली वरती आहे अजून तिकडे त्या साईडला. तर तो समोर तिकडे ना व्ह्यू पॉईंट आहे, तिथे बनवलं आहे स्पेशली, तर तिथपर्यंत जाऊया आता आपण. कसली शांतता आहे इथे. तर आता आपण आलेलो आहोत kudpan खुर्दला, म्हणजे सगळ्यात उंचावर हेच गाव आहे आणि इथेच वरती तो व्ह्यू पॉईंट बनवलेला आहे. गाव है क्या? मेरे को तो बहुत दूर लग रहा है गाव रे. जो
रेलिंग केली आहे.
व्ह्यू पॉईंट आहे तो इथेच आहे, पण गाडी इथेच उभी करावी असं वाटतंय. तर आता पोहोचलेलो आहोत आपण. तो रेलिंगचा पॉईंट दिसत होता ना, तिथे हा व्ह्यू पॉईंट बनवलेला आहे कदाचित. अच्छा, हा वॉटरफॉल व्ह्यू पॉईंट आहे. इथून जगबुडी नदीचा उगम होतो आणि पावसाळ्यातलं हे दृश्य ना एकदम जबरदस्त असतं. आणि हा तो डोंगर आहे bhimachi kathi, आपण बरोबर त्याच्या वरच्या दिशेला आहोत. आणि तो जो धबधबा पडतो ती नदी बघा कशा प्रकारे जाते. हे पूर्ण खेडच्या दिशेला गेलेलं आहे. ह्याची माहिती आम्हाला एक्झॅक्टली नाही आहे आणि इथे कोण दिसतही नाही आहे आपल्याला.
ऊन आहे पण हवा गार आहे आणि छान बनवलं आहे पॉईंट इथे. आता वॉकिंगसाठी पाथ बनवले, बेंच बनवले तुम्हाला. कसला भन्नाट व्ह्यू वाटतोय. तुम्ही ट्रेकिंगही करू शकता इथे बघा. इथे अशा शिड्या गेल्यात खालपर्यंत आणि तिकडे एक पॉईंट आहे. वा, असं वाटतंय महाबळेश्वरला आल्यासारखं खरंच. पावसानंतर तर कसलं वाटत असेल हे सगळं जबरदस्त. डोंगरांना वनवे लागले ते सगळं गवत जळून गेलंय, सगळे डोंगर एकदम काळे कुट्ट झालेले आहेत. बघा एकदम जबरदस्त असा महाबळेश्वरला कसं आर्थर सीट पॉईंट वगैरे आहे तसा हा पॉईंट बनवलेला आहे. वा, हे बघा, या बाटल्या कुठेच पाठलाग सोडणार नाही आहेत. पार्ट्या इथेही लोक येऊन करतायत आणि कचरा करून जात आहेत. नालायक लोकांना जागा समजली नाही की घाण करायला सुरुवात करतात. आणि अशा प्रकारे हा पॉईंट बनवला आहे. कसल्या पर्वतरांगा दिसत आहेत. हा तर डोंगर असा पिरॅमिड सारखाच वाटतोय. हे बघा, सेपरेट सेपरेट डोंगर उभे आहेत सगळे. आता आपण एन्जॉय करूया ड्रोन शॉट्स kudpanचे.
तर मित्रांनो, आता आपण ह्या पॉईंटवरून निघत आहोत. एवढा निवांतपणा, शांतता आहे ना इथे. छान हवा सुटले, पक्ष्यांचा आवाज आहे फक्त. थोड्या वेळ आपण आता निवांत बसलेलो आणि आता निघतोय. तिथून ज्या पहिल्या स्पॉटला थांबलेलो ना, तिथून ही bhimachi kathi, हा जो डोंगर आहे हा अजून चांगला दिसत होता, कारण आता ह्याच्यानंतर आपल्याला रायगडसाठी निघायचं आहे. चला निघूया आता इथून. आता आपण kudpan गावाच्या इथे थांबलोय परत. आता kudpan बुद्रुक गावाच्या इथे, आणि इथे काही काका आहेत अवेलेबल, शाळा पण आहे समोर, तर त्यांच्याकडून माहिती घ्यायचा प्रयत्न करू आपण. काका नमस्कार. नमस्कार बोटलो.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
या.
तर थोडी एक माहिती हवी होती.
हा सांगा.
हे bhimachi kathi जी आहे त्याला bhimachi kathi म्हणून नाव का पडले, म्हणजे काय आहे त्याच्या मागे इतिहास वगैरे आहे?
हा, आता ते आता ते bhimachi kathi म्हणून बोलला बोलतात, नाही तर पूर्वी भिवाची काठी बोलायची.
हा, भिवाची काठी.
हा, आणि आता ते bhimachi kathi bhimachi kathi काय म्हणत चालले तर ते लोक काय लोकांचं तोंड नाही धरू शकत ना.
अच्छा अच्छा, म्हणजे खरं नाव त्याचं भिवाची काठी आहे.
हा, भिवाची काठी पूर्वी.
खरं खरं.
हा काय होता?
ते जसं पहिल्या योगामध्ये जे समुद्रामध्ये जे असं हे होतं का नाही,
हा, भिवाची काठी होते का?
हा,
तो एक भाग कसा
तसंच हा शिवा
लंगर.
कड्या सरकून आलेला हो.
तिकडचा तिकडं ना, तिकडचा भाग तिकडं झाला, इकडचा भाग इकडं झाला.
मी ज्या टायमाला किंवा कधी आला हे आपल्याला काय
आणि ते आहे.
हा, ती भीमाची काठी
माहिती नाही, परंतु ती ती कड्याचा भाग सरकून सरकला आणि मध्ये ती गॅप पडली,
हा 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 हा,
अच्छा.
असा त्याचा तो अर्थ होतो.
अच्छा, हो बरोबर.
बरोबर आहे का नाही? बघा तुम्ही निरीक्षण करा. म्हणजे बाबा तो
हो बघितलं, आम्ही बघून आलो.
बघून आलो.
हो,
पूर्वीचा डोंगर तुम्ही
बघून आलो आम्ही.
आता काय, आता ते bhimachi kathi म्हणतात, तर भीमाची तर भीमाची, आता आपण कशाला म्हणायचं किंवा भिवाची म्हणून.
<laughs> भिवाची.
हा, किंवा नाही नाही, आता जिथे
आपल्या आज्या पद्धतीने केली ते आता आपण करणार ना.
हा हा
मामाशेलारांचं इथं काही स्थान वगैरे आहे मामाशेला, तर
हा
हा, शेलार मामा.
ती हम्म हे इथे तुम्ही पूर्वी आम्ही आमच्या टायमाला, आता मी सुद्धा सत्तर वर्षाचा म्हातारा आहे,
हम्म हम्म.
हे रेनोस कुठनं आले? रेनोशीतनं आले. किंवा आम्ही आज सातारा जिल्ह्यातनं आलो,
हम्म.
हम्म हम्म हम्म
कुजबी म्हणून गाव आहे तिथून.
हा, हे रायगड जिल्ह्यातच येतं ना आपलं?
हम्म.
नाही, हे रायगड
आणि मग रत्नागिरी खेळ.
नाही नाही, ती ती रत्नागिरीमध्ये येते.
आता ही खाली होय.
ही जी काठी आहे ना, हो ती रत्नागिरीमध्ये आहे.
अच्छा, काठी रत्नागिरीमध्ये येते. म्हणजे इथे इथे दोन जिल्हे हे होतात.
या आता तो आपण इकडे त्याचा वावर वापर करतो तो भाग वेगळा, नाही तर
हे जे हे शिव आले ना, हे असे जे आले ना,
हा,
हक्क बघायला गेलं तर ते लोकांचा आहे, कुणाचा?
रायगड आला, रायगड.
अच्छा.
रत्नागिरीवाल्यांचा.
अच्छा, म्हणजे तो रायगड जिल्ह्यात नाही आहे.
म्हणजे तो आपण जो आत्ताचा जो ब्रिज क्रॉस केला हा छोटावाला त्या गाव अ, ते ते कुठलं ते ते पण kudpan ना?
नाही नाही, हो हो नाही नाही, हे हे शेवट, हे जी सह्याद्री आली ना
हा.
हां
त्याच्या इकडं रायगड आणि तिकडं रत्नागिरी.
अच्छा.
हे जे आता समोर डोंगर दिसतो तो,
हा हा हा
हां हां हां
हा, ते ह्या शेलारांचं जे kudpan आहे हे आपल्या रायगडमध्ये आलं.
हा.
तर इकडं वरती जर बघितलं तर इकडं वरती जे कुमटं पार जे आपलं जालो जावली तालुक्यामध्ये जी
जावळी हा.
जावळी, बरोबर.
जावळीचं खोरं.
कुमटं पार किंवा इकडं बघा मध्ये एक नांगरमाची महाबळेश्वरमध्ये आलं.
मामलेश्वर, मामलेश्वर भागावर.
मग इथून लोक चालत पण जातात ना प्रतापगडकडे,
हो हो
हा हा
ते ट्रेकिंग करायला येतात ते.
हो, बरेच वेळेला गेलेलं आहे, आम्ही पण गेलेलो आहे महाबळेश्वरला, महाबळेश्वरला
आम्ही एक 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 तासामध्ये गेलेलो आहे.
हां.
गेलेलं आहे. आणि ते काय मा तिथून दिसतं सुद्धा हो समोर असं तुमच्या इथे
आणि ह्या कोणत्या नदीचा उगम आहे?
ह्या जगबुडी.
हा जगबुडी नदीचा उगम आहे.
हा, हे जे आता तुम्ही आले ना हे जगबुडीचा, ते डायरेक्ट खेडला गेले, खेडवरून दापोली असं काही करीत गेली.
हां, ते पूर्ण पात्र जगबुडीला गेलं ते. अच्छा.
खाली तिला वाटतं वेगळं नाव आहे
नाही, जगबुडीच म्हणतात ना खेडला.
खेडला जगबुडी, पण त्याच्या पुढं अजून वाटतं नाव बदललेलं असं मी एकदा इतिहासाला ऐकलेलं आहे.
हां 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 हां. अच्छा,
हा,
छान.
तिकडे जग ही जगबुडी, ही ही
हे शाळेच्या बाहेर कसं काय खेळ
पाणी वगैरे देऊ तुम्हाला?
सगळं जगबुडीमध्ये
नाही नाही नाही.
पाणी आहे आहे आमच्याकडे.
पाणी जातं. हे जगबुडीला पाणी जातं.
स्कूल के बाहर कैसे वो अलाउ करते
हा.
हे हे सगळं जगबुडीला पाणी जातं.
हैं? कैरम खेल रहे स्कूल के बाहर बैठ के.
ही शाळा आहे ना? शाळा पोरांना सुट्टी आहे की काय?
हो हो, नाही नाही चालेल.
नाही, ते काय शाळा चालू आहे आतमध्ये. सर पण आहेत आज.
अच्छा, ह्यांचे गेम चालू आहेत.
तर
शाळा तर बंद झाल्या.
बंद होईत आले का? ही वरी आहे, वरी.
वरी आहे का इथे?
हा हा, पिकते ना.
वरी पिकते काही आणले तुम्ही?
ब नाही नाही नाही, पिकते.
ही वरी आहे, वरी सुकायला टाकले. चला ठीक आहे काका, धन्यवाद.
हो,
हा
Thank you.
या या.
तुम्ही इकडे गेला होता काय बघायला?
हा, तिकडून जाऊन आलो. तो पॉइंट पहिला बनवला नव्हता ना, आत्ता बनवला काय?
नाही नाही, आता बनवलं आहे.
हम्म, तो पहिला नव्हता तो.
नाही, पहिले काय होतं, पहिले इकडे यायला लोक भियायची. हा
<laughs>
का?
हो, सर लोक वगैरे हे येत नव्हते आमच्या टायमाला.
अरे रस्ता वगैरे नव्हता.
आता मग आम्ही बासष्टमध्ये आमची पहिली शाळा चालू झाली.
ओके.
हम्म,
ते याच्या बासष्टच्या अगोदर शाळा नव्हती ते.
हे खूप उंचावर आहे ना, म्हणजे पंचवीस किलोमीटर.
हां, म्हणजे जर तिकडे तुम्ही पोलादपूरवरून आले तर पोलादपूरवरून चालत आलेलं आहे आम्ही.
गुरुजी आला म्हणजे तो वापस जायचा, बघ बघितलं तो गेला परत.
हा
पोलादपूरवरून दोन वेळा चालत आलेलं आहे. इकडे खेड, poladpur आणि महाबळेश्वर हे तिन्ही ते टे टेट्यावरती हे गाव आहे. म्हणजे जास्त करून तिन्ही तिन्ही चारी बाजूचा आमचा संबंध आहे. म्हणजे सोयी संबंध ते का रत्नागिरी या भाग खाली रत्नागिरी.
हा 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 हा.
आता पुढे तर तुम्ही बघितलं असं पाणी खाली.
हो बघितलं, हो.
हां हां, ते रत्नागिरीमध्ये आलं.
तो सगळा रत्नागिरी आहे.
इकडून चालत जायला वाट आहे ना.
हा,
लोक येतात हो तुमची ती गाड्या वगैरे घेऊन, काय बरीच लोक, पाच पन्नास लोक.
येतात ना इकडे पर्यटक,
हां, मग मग
हा
ज्यांना माहीत आहे ते येतात सगळे.
इकडून चालत जाणार महाबळेश्वरला.
हा पावसामध्ये येतात,
हो ना,
हां,
इथून खैना येतात,
आणि इकडं
चालत
वस्ती करतात, परत जातात.
ट्रेकिंगसाठी
हां वय
ट्रेक ट्रेकर्स भरपूर येतात इकडे.
येतात ते. हा, ते बोल बस करून गाडी घेऊन करून येतात आणि मग इकडनं ते.
हो हो, तिकडे चालत जाणार.
हो, नाही तर तिकडे वडगावला यायचं, वडगावला तिथं सोडणार ते, ती गाडी मग तिकडून इकडे येणार पोलादपूरला आणि ते तिकडून चालत येणार.
हा हा हा.